जय मल्हार, जय balumama. बाळूमामांची आकाश्यावर सुद्धा सत्ता होती. त्याचा प्रसंग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मेतके गावी भंडारा यात्रा सुरू होती. अफाट गर्दी होत चाललेली होती. 21 काहिली खीर शिजत होती. हा मोठा समुदाय पाहून एका लोभी शेटजीला पैसे कमवण्याचा इच्छा झाली. यात्रेकरूंवर कर लादून पैसे गोळा करण्यासाठी मामांना किती रक्कम द्यायची असे त्याने विचारले. त्याला यात्रेचा मक्का हवा होता. मामांना पैसे कमवण्याचा हा मार्ग बरोबर वाटला नाही. म्हणतात ना, माणसाला संकटाआधी विपरीत बुद्धी होते, अशी म्हण आहे. मामांनी त्या लोभी शेटजीला बोलताना म्हटलं, तुझ्या घरावर आकाशाची कुऱ्हाड कोसळणार आहे, पण तसे काही नुकसान होणार नाही. काही दिवसानंतर वादळी हवामानात त्याच्या घरावर वीज पडली. मामा म्हटले तसं त्याच्या घरातल्या पाळण्यातल्या लेकराला सुद्धा धक्का लागला नाही. म्हणून मायबाप, कळकळीनं सांगतो तुम्हाला, कळकळीची विनंती करतो तुम्हाला, तुम्ही माणसाच्या कामात किती आडवं जावा, पण देवाच्या कामात कधी कुठं आडवं जाऊ नका. तुम्हाला मी कळकळीनं सांगतो. जय balumama.